तो का व्यर्थ विलपसी.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. सर्व जमलेल्या रामभक्तांच्या चरणी साष्टांग दंडवत करून वेड्या वाकड्या भाषामध्ये कथा भाग सांगण्याचा प्रयत्न करू. जयांचे केली या स्मरण होय सकळी त्यांचे अधिकारा त्याची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार आता मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. असो या ठिकाणी तारा पती वियोगाच्या दुःखानं तळमळत आहे. प्रभू रामचंद्राला या पती वियोगाचं दुःख सहन होत नाही, म्हणून माझाही अंत तुम्ही वालीचा ज्याप्रमाणे बाणाने केलेला आहे त्याच बाणाने करावा अशी विनंती केलेली आहे. त्यावेळेस प्रभू रामचंद्र आत्मबोध करतात. जो बोध झाल्याशिवाय, आत्म्याचा बोध झाल्याशिवाय आत्मदर्शन होत नाही, मोक्ष किंबहुना मिळत नाही. असा जो बोध आहे हा मानवी जीवनामध्ये दुर्लभ आहे. एखाद्याला क्वचित कोट्यावधी माणसामध्ये हा बोध होतो आणि त्यालाच मोक्ष मिळतो. अशा प्रकारचा बोध की तारा राणीचं हे वियोगाचं दुःख पती वियोगाचं नाहीस होऊन मोक्ष प्राप्ती तिला मिळावी. जीवन जगत असताना पती गेल्यानंतर सुद्धा पतीचा वियोग होऊ नये याबद्दल प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी बोलू लागलेले आहेत. आत्मा कसा आहे? सर्व गोष्टीपासून अलिप्त आहे. तो धर्म कर्मापासून अलिप्त आहे. त्याला शास्त्र नाही, कायदा नाही, आत्म्याला कुठलंच काही नाही. वारा आहे, वारा कुठल्याच बंधनात अडकत नाही, वारा फुडत नाही, वारा जळत नाही, वारा तुटत नाही, वाऱ्याला पाप नाही, वाऱ्याला पुण्य नाही. तसा तो श्वास आहे सर्व जगाचा. सर्वासाठी वायू केला एक खास, देतो श्वास श्वास प्राणी मात्रा. महात्मा ज्योतिराव फुले आपल्या अखंडमध्ये सांगतात, जसे अभंगामध्ये संत सांगतात, तसं सर्वासाठी वायू असा एक खास केलेला आहे. सगळ्या जीव मात्राला, मुंगेपासून ब्रह्मदेवापर्यंत.